की जेव्हा रिटायरमेंट येतो तेव्हा तुमचे वेगळे प्लॅन्स असतात की आपण जे आयुष्यात करू शकलो नाही किंवा कुठे जाऊ शकलो नाही, because travelling पण तुमचं एक आवड होती, तर जनरली ते करतात.
पॅशन होतं.
बट हे करणं की लोकांसाठी, मराठी कम्युनिटीसाठी एवढं सगळं करणं आणि असा प्लॅटफॉर्म उभा करणं आणि एक हे करणं, हे एक वेगळंच पॅशन आणि सगळं आहे.
हो हो निश्चित निश्चित निश्चित.
सो आता तुम्हाला हे कुठे Garje Marathi हे कुठपर्यंत कसं आणि what is your vision now, हे आम्हाला ऐकायला आवडेल.
Perfect. एक तर तुमच्या आजच्या प्रोग्रामचं नाव Bade Aam म्हणून आहे. आम्ही अजून आमच लोक आहोत, आम्ही बडे नाही झालेलो, बडे व्हायचं आहे.
I think people, लोक ठरवतील.
नाही नाही नाही, आम्हाला व्हायचं आहे, आम्हाला व्हायचं आहे.
<laughs> Anyway, please.
इच्छा अशी आहे, मी ओव्हर अ पिरियड माझा स्वतःचा बिझनेस होता. I had problems in the business, नाही असं नाही, खूप यशस्वी होतो, नाही असं नाही. म्हणजे मराठी माणसासाठी किंवा मध्यमवर्गीय माणसासाठी वसईमध्ये 15-20 हजार फुटाची बिल्डिंग असणं आणि मोर दॅन 150-200 वर्कर एम्प्लॉय करून फॅक्टरी चालवणं वॉज अ बिग थिंग success. पण जेव्हा प्रॉब्लेम येतो तेव्हा मराठी माणूस एकमेकांना उभा राहत नव्हता तेव्हा.
ओके.
आजपासून मे बी 30-40 वर्षापूर्वी आपल्या कम्युनिटीची फायनान्शियल पोझिशन नीट नव्हती, we were not confident about our self, असंही असू शकेल. पण आत्ता आमची अशी इच्छा आहे की जगभरची सगळी मराठी माणसं एका प्लॅटफॉर्मवरती एकत्र झाली पाहिजे with an intention to give back. आमचं ब्रीदवाक्य असं आहे की स्वतःची प्रगती करत असताना देशाची, महाराष्ट्राची, आपल्या कम्युनिटीची प्रगती. कुठल्याही माणसाला तुकाराम होता येत नाही, आपलं घर सोडता येत नाही, प्रोफेशनल फॅमिली कमिटमेंट्स महत्त्वाचे असतात. सो आम्ही सगळ्यांना एकत्र करतो. निरनिराळे आम्ही उपक्रम केलेत ज्याद्वारे तुम्ही तुमचं शिक्षण, तुमचा एक्सपिरियन्स, तुमची फायनान्शियल किंवा money is not important, there is plenty money available in Maharashtra also, हे आपल्या देशाला कसं परत येता येईल ह्या दृष्टीने आम्ही लोकं एकत्र केले. 15,000हून जास्त लोकं एकत्र आहेत, 25 देशामध्ये आमचा प्रेझेन्स आहे आणि आमचे उपक्रम इतके सुंदर आहेत. म्हणजे आम्ही स्टार्टअप मेंटरिंग करतो. आता नॉर्मली लोकं स्टार्टअप मेंटरिंग किंवा काय म्हणतात ते करिअर कोच वगैरे म्हणतात ना, we don't believe only in coaching. आम्ही आत्ता इंटर्नशिपसाठी प्रोग्राम करतो विद्यार्थ्यांसाठी, त्याच्या एंडला आम्ही त्यांना गॅरंटेडली इंटर्नशिप देतो. आम्ही स्टार्टअप्सना मेंटरिंग करतो, 18-18 आठवड्याचा कोर्स करतो, पण त्याच्या एंडला आम्ही त्यांना ॲटलिस्ट इन्व्हेस्टरसमोर उभे करतो. सो आणि नुसतं नॉलेज, सी बिझनेसमधला मी त्याला 18 आठवडे शिकवलं, हे कर ते कर, सॉम टॉम पिव्होट कर, हे कर, नॉलेज खूप दिलं.
हँड होल्डिंग प्रॉपर केलं जातं सगळ्याच.
तो म्हणतो ह्याचं करू का, मला पैसे पाहिजे. मग आम्ही एक व्हेंचर कॅटलिस्ट नावाचा ग्रुप बनवला आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही त्यांना शेवटी सिलिकॉन व्हॅली बेस्ड, की जे 20-25 मिलियन डॉलर असेच देऊ शकतात, अशा इन्व्हेस्टरना आम्ही त्यांना भेटवतो आणि त्यांना ॲक्च्युली फंडिंग देतो. गेल्या वर्षी आम्ही टोटल 30 कोटी रुपयाचं फंडिंग महाराष्ट्रातल्या स्टार्टअप्सना दिलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही एकही पैसा कशातही घेत नाही. नॉर्मली इंडस्ट्री नॉर्म्स आहेत की तुम्ही फंडिंग करून दिलेत की you can easily charge 3%.
या हो,
We don't charge that. त्याचा फायदा होतो, मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावर मला माझ्या विदिन क्लोज सर्किट थोडंसं झगडायला पण लागलं की गानू काय म्हणजे तुळशीपत्र नाही ठेवता यायचं, आपल्याला चालवलं पाहिजे. आमच्यातला एक इव्हेंट बिग सौरभ नावाचा मुलगा आहे, 23-24 वर्षाचा असताना आमच्याकडे आला होता, का 25-26 असेल. गेल्या 2 वर्षात त्यांनी एवढी प्रगती केली, गेल्या महिन्यामध्ये त्यांनी मला न सांगता माझ्या अकाउंटमध्ये 8 लाख रुपये ट्रान्सफर केले. म्हणजे ज्यांना आम्ही फुकट दिलं अशी ही मुलं, म्हणजे 27-28 वर्षाचा मुलगा तुम्हाला $10,000 देतो is a big thing.
very big thing.
आणि काही तो तो म्हणतो की सर, माझं नाव पण नका घेऊ. So this is what we do.
Wow, super. So महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय, म्हणजे ना USमधनं बघताना किंवा तिथनं त्या पर्स्पेक्टिव्हनी बघताना महाराष्ट्रामध्ये कुठल्या एरियामध्ये डेव्हलपमेंट किंवा कुठल्या अंगाने डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे इन टर्म्स ऑफ समृद्ध महाराष्ट्र करण्याचं?
Correct. समृद्ध महाराष्ट्र. आमचं टार्गेट असं आहे की गर्जे मराठीचे global entrepreneurs, global technology expert किंवा सब्जेक्ट एक्सपर्ट, अकॅडमिशियन यांनी महाराष्ट्राचे असं काम करावं की 2030पर्यंत दरवर्षी महाराष्ट्राच्या GDPवरती आम्ही 1% Garje Marathi थ्रू फरक करू शकलो पाहिजे, पॉझिटिव्ह.
ओके.